अनेक कारणामुळे चर्चेत असलेलं पुण्यातील ससून रुग्णालय पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. ससून रुग्णालयातून माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आल्याने खळबळ माजली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा धक्कादायक प्रकार ससून हॉस्पिटलमध्ये घडत असून यामध्ये त्या हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे असे सांगण्यात येत आहे. नेमके हे प्रकरण काय आहे? रुग्णालय प्रशासनाचा सर्वसामान्यांच्या जीवावर उठणारा कारभार नेमका काय आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ससून हॉस्पिटल पुण्यातील एक नामांकित हॉस्पिटल जरी असले तरी या ससूनमध्ये सर्वसामान्य लोकांच्या जीवाशी खेळ झाल्याचे अनेकदा समोर आले आहे. अनेकदा आरोपींना आश्रय देण्याचे त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचे रिपोर्ट बदलण्याचे आरोप देखील झाले आहेत. एकदा तर अतिदक्षता विभागात उंदराने रुग्णाचे पाय कुरतडल्याची घटनाही घडली होती. ड्रग्ज प्रकरणात ललित पाटील यांना आश्रय दिल्याचे प्रकरण देखील इथेच घडले होते. तसेच पोर्शे अपघात प्रकरणानंतर ससूनवर कारवाईही करण्यात आली होती. अशातच आता अजून एक लाजिरवाणे प्रकरण समोर आले आहे. पुण्यातील ससून रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येणाऱ्या बेवारस रुग्णांवर उपचार करण्याऐवजी रात्रीच्या वेळी त्या रुग्णांना ससूनमधून डॉक्टरच निर्जन स्थळी सोडून येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रितेश गायकवाड आणि दादासाहेब गायकवाड यांनी स्टिंग ऑपरेशन करून याचा व्हिडिओ समोर आणला आहे. नेमके हे संपूर्ण प्रकरण काय आहे समजून घेऊया. दादासाहेब गायकवाड बेवारस रुग्णांची सेवा करत असून रस्त्यावर बेवारस पडलेल्या जखमींना ते ससूनमध्ये दाखल करतात. अशाच एका बेवारस रुग्णाला त्यांनी ससूनमध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र दुसऱ्या दिवशी रुग्णाला पाहण्यासाठी गेल्यावर तो रुग्ण गायब झाल्याचं दिसलं. या संदर्भात चौकशी केल्यावर त्याला डॉक्टर घेऊन गेल्याचं समजलं. यावरून बेवारस रुग्णांसंदर्भात काहीतरी गैरप्रकार ससून रुग्णालयात सुरू असल्याचा संशय त्यांना आला. हा प्रकार उघडकीस आणण्यासाठी त्यांनी रितेश यांच्यासोबत ससून रुग्णालय बाहेर काही दिवसांपासून पाहणी सुरू केली आणि स्टिंग ऑपरेशन करून याचा व्हिडिओ समोर आणला आहे. नेमकं काय घडलंय समजून घेऊ. मध्य प्रदेश येथील निलेश नावाचा बत्तीस वर्षाचा रुग्ण हा सोळा जून रोजी ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला होता. त्याच्यावर उपचार देखील झाले, एवढंच नाही तर त्याच्या पायाची शस्त्रक्रिया देखील झाली आणि कालांतराने तो रुग्ण काही प्रमाणात बरा झाला. पण शस्त्रक्रिया झालेल्या अवघ्या काही दिवसात निवासी डॉक्टर संबंधित रुग्णाला चक्क ऑटोरिक्षामध्ये बसवत येरवड्याच्या एका निर्जनस्थळी सोडण्याची तयारी करू लागले. त्या दिवशी सोमवारी पहाटे दीड वाजता डॉक्टर ससून रुग्णालयाबाहेर रिक्षा शोधत होते आणि त्यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रितेश गायकवाड आणि दादासाहेब गायकवाड यांनी सापळा रचला होता. रितेश रिक्षा घेऊन ससून रुग्णालयाबाहेर उभे होते. त्यावेळी ससून रुग्णालयातील डॉक्टर आदिकुमार त्यांच्याकडे आले आणि आमचा नेहमीचा रिक्षावाला इथे नाही, एका रुग्णाला सोडून यायचे आहे, येणार का अशी चौकशी केली. कुठे सोडायचे असे विचारल्यावर इथून लांब नेऊन सोड, पुन्हा हॉस्पिटलमध्ये आला नाही पाहिजे अशा ठिकाणी सोडायला सांगितले. नेमके कुठे सोडू, मी एकटा कसा सोडू, नातेवाईक पाहिजे सोबत असे विचारल्यानंतर डॉक्टरांनी म्हटले की तू नवीन आहेस, आमचा नेहमीचा रिक्षावाला पाचशे रुपये दिले की बरोबर सोडून येतो. आता जर काम केलंस तर तुलाही प्रत्येक वेळी रुग्णांना अज्ञात स्थळी सोडण्याचे पैसे देत जाऊ असे सांगितले.
त्यानंतर त्या रुग्णाला रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी रिक्षात ठेवले. त्या रुग्णाला घेऊन रिक्षासोबत डॉक्टर आणि त्यांचा सहकारी विश्रांतवाडी येथील एका दाट वडाच्या झाडाखाली पोहोचले. अंधारात आणि पावसात त्या रुग्णाला त्या झाडाखाली सोडून डॉक्टर निघून गेले. असाच प्रकार कित्येक वर्ष चालत असल्याचा धक्कादायक खुलासा समोर आला. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित डॉक्टरचं रुग्णालय प्रशासनाने निलंबन देखील केलं आहे. रुग्णालय प्रशासनाच्या या कारभारावर प्रचंड टीका होत आहे. संबंधित डॉक्टरांवर तसेच रुग्णालय प्रशासनावर कोणती कठोर कारवाई करण्यात यावी हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.